नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज दिनांक चौदा फेब्रुवारी, वार शुक्रवार. तर जाणून घेऊया संपूर्ण महाराष्ट्रातील आजचे तूर बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. तर येथे आवक आलेली आहे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकशे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार आठशे वीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. शेतकरी मित्रांनो, आज तुरीच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे पाच हजार सातशे, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे सहा हजार सातशे एक रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे करमाळा. तर येथे आवक आलेली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे आठ हजार आठशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे आठ हजार आठशे एक रुपये आणि जास्तीत जास्त दरसुद्धा मिळालेला आहे आठ हजार आठशे एक रुपये. शेतकरी मित्रांनो, येथे कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त संपूर्ण दर एकच मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे जालना बाजार समिती. येथे आवक आलेली आहे सत्तेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे नऊ हजार, सर्वसाधारण दर मिळालेला आहे नऊ हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे दहा हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे नवनवीन तूर बाजारभाव असतील, सोयाबीन बाजारभाव असतील किंवा कांदा बाजारभाव असतील, सर्व पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल तर पहिल्यांदाच आले असाल तर सबस्क्राईब करा.